मंडळी नमस्कार. मंडळी, माझं नाव रणजित आणि आपण पाहत आहात चावडी संवादाची हा आपला marathi यूट्यूब चॅनल. मंडळी, गेले कित्येक दिवस झाले मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माझ्या जवळपासच्या किंवा मी पाहिलेल्या किंवा ज्यांच्यासोबत मी वाढलोय अशा अनेक लोकांना मी पाहतोय. त्यांचे केलेले परिश्रम, ते लहानाचे मोठे होत असताना त्यांना किती त्रास झाला असेल, ते आत्ताच्या थरावरती आहेत, त्या थरावरती प्रत्येकाला वाटतं की यार त्यांची जाऊन मुलाखत घ्यावी, परंतु तो माणूस स्वतःच्या आयुष्यामध्ये एवढा बिझी झालेला आहे की त्यातून त्याला देखील तेवढा वेळ भेटत नाहीये. तरी देखील माझ्या समोरचे अद्याप किंवा माझ्या परिचयामध्ये असे अनेक लोक आहेत की ज्यांच्याबद्दल मला वाटतं की यार या माणसाने त्याच्या आयुष्यात काहीतरी करून दाखवलंय, सिरियसली यार आपण त्याची एखादी मुलाखत घ्यावी. त्या माणसाचा चेहरा जरी आत्ताच्या घडीला गाव स्तरावरती अनेक लोकांना माहिती आहे, माझी अशी इच्छा आहे की माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या माणसाचा चेहरा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिसावा. त्या माणसाने केलेलं कार्य, त्यांनी त्याच्या लहानपणापासून घेतलेलं कष्ट, या सगळ्या गोष्टी माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज मी तुमच्या सगळ्यांना समोरून दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर मंडळी, आपल्या आजच्या या पॉडकास्टमध्ये, आपल्या या पहिल्या एपिसोडमध्ये आपली मदत करण्यासाठी आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला एक मुलाखत देण्यासाठी म्हणून मी आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आमंत्रित करतो सुनंदा बापूसाहेब शिंत्रे यांचं. मंडळी, नात्याने बोलायचं झालं तर ही माझी आई बरं का. तसं माझ्या आईबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. मंडळी, गेले 2-3 वर्ष आधी मी स्वतः, माझे मित्रमंडळी यांनी आम्ही मिळून आमच्या आईचा एक यूट्यूब चॅनल सुरू केला होता. मंडळी, सुरुवातीला तो यूट्यूब चॅनल ना आम्ही सुगरण कोल्हापुरी स्पेशल या नावाने सुरू केला होता. तत्पश्चात काही काळानंतर आता कसं असतं माहिती आहे का, आपण ज्या वेळेसला यूट्यूबवरती येतो, कॉमन फॅक्ट आहे बघा, आपण मुलं आहोत, आपलं एक वय असं आहे की बाबा यामध्ये चिडवणारे भरपूर जण असतात. आपण काय करतो, एखाद्याने आपल्याला चिडवलं तर आपण शक्यतो त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, का तर आपल्याला आपल्या पुढच्या पायरीवरती जायचं असतं. पण कसं आहे माहितीये का, जी जुन्या काळातली माणसं आहेत, जसं आमची आई झाली, आमची आजी झाली, यांचं कसं असतं, समजा आता एखाद्या माणसाने आपण एखादी रेसिपी बनवली, ती आपण प्रदर्शित केली, त्यानंतर एखाद्या माणसाने काही कमेंट केली, तर त्या कमेंटचा जो काही परिणाम आहे तो इनडायरेक्टली आईवरती व्हायचा की बाबा आम्ही घरामध्ये त्या गोष्टींवर चर्चा करायचो. सुरुवातीला आम्ही जे नाव ठेवलं होतं सुगरण कोल्हापुरी स्पेशल, या गोष्टीला बऱ्याचशा लोकांनी सत्कार केला, बऱ्याचशा लोकांनी काय वेगवेगळ्या कमेंट वगैरे केल्या. कालांतराने जाऊन आईच मला स्वतःहून बोलली की अरे नाव थोडं वेगळं वाटतंय, एक काम कर यार, नाव बदल. आणि बहुतांशी जोपर्यंत आमच्या डोक्यामध्ये आलं होतं की यार नाव बदलायचं, तोपर्यंत म्हणजे आमच्या चॅनलला एक नवीन रूप आलं होतं. आता मंडळी, ह्या थोडक्यात गोष्टी झाल्या मी तुम्हाला सांगितलेल्या. आता सगळ्या काही गोष्टी आहेत ना आपण एकदा आईकडनं जाणून घेऊ, की जेणेकरून ना आई सांगताना त्याच्यामध्ये एक म्हणतो ना आपण एक तिखटपणा, एक गोडपणा एक वेगळा येईल, नाही का? म्हणजे थोडक्यात काय, तर जसं आमची आई जेवण अतिशय चवदार बनवते, तसंच आजची माझी इच्छा आहे की आपला जो आजचा podcast आहे हा देखील इतका चवदार बनावा, नाही का? सो मंडळी, मी तुमच्या सगळ्यांसोबत स्वागत करतोय माझ्या आईचं. तर आई, मला जसं मी सांगितलं त्याप्रमाणे तरी देखील मला सगळ्यात पहिल्यांदा तुझं नाव सांग.
नमस्कार. सुनंदा बापूसाहेब शिंत्रे.
बरं आई, मला तुझ्या युट्यूब चॅनलचं नाव सांग बरं.
पहिलं नाव होतं सुगरण कोल्हापूर स्पेशल, जसं यांनी सांगितलं जातं, आणि आताचं नाव आहे सुनंदा शिंत्रे.
बर बर. ताई, आई, मला एक गोष्ट सांग, तू हा ज्या वेळेसला चॅनल चालू केलास त्यावेळेसला या चॅनल सुरू करण्यामागचं तुझं उद्दिष्ट नेमकं काय होतं?
उद्दिष्ट असं होतं की 2020ला माझे मिस्टर गेले. त्याच्यानंतर मी थोडं डिप्रेशनमध्ये गेले, एकटीच राहायची, एक सारखं डोक्यात विचार विचार. मग माझी एक मैत्रीण होती शेजारीच राहणारी आणि माझी मोठी बहीण, ह्या दोघींनी मिळून मला सुचवले की तू काहीतरी चालू कर, म्हणजे जेणेकरून तू गुंतून राहशील त्याच्यामध्ये.
अच्छा अच्छा अच्छा. मला हे विचारायचं आहे, पाककला किंवा पाककृती बनवताना त्यातल्या त्यात तुझ्यामध्ये थोडक्यात हे असं जेवण वगैरे बनवणं, त्यातल्या त्यात हे युट्यूबला टाकणं, यामध्ये तुझी आवड कधीपासून निर्माण झाली म्हणायची?
तशी आवड लहानपणापासूनच होती. लहानपणापासून मी आजीकडे राहत होते, त्याच्यामुळं आजी आई करत होते, ते बघत बघत मला अशीच आवड निर्माण झाली याच्यामध्ये.
बरं, जसं आई तुम्हाला आत्ता बोललीस की बाबा आत्तापर्यंत ह्या ह्या गोष्टी झाल्या, तर मला सगळ्यात आवडता म्हणजे जसं एक म्हणतो ना आपण एक गमतीशीर किस्सा, जसं की तू सगळ्यात पहिल्यांदा तुझा जो पहिला व्हिडिओ होता तो व्हिडिओ ज्या वेळेसला तू बनवत होतीस त्यावेळेसला तुला काही अडचणी आल्या किंवा त्यातला एखादा असा गमतीशीर किस्सा मला सांग की जेणेकरून तो प्रेक्षकांना देखील ऐकायला छान वाटेल.
पहिला व्हिडिओ म्हणजे छोले छोले बिर्याणी केली होती. पण एक मनात भीती होती, हे पहिल्यांदाच आपण बनवतोय, कसं होईल, काय होईल, व्यवस्थित दिसेल काय, लोक काय म्हणतील, कमेंट काय करतील, ही एक थोडीशी मनात भीती होती.
पण आत्ताच्या घडीला बघायला गेलं तर छोले बिर्याणीचा जो व्हिडिओ आहे तो आत्तापर्यंत किती लोकांपर्यंत पोहोचलाय, किती लोकांनी त्याला लाईक केलेत किंवा त्यावरती कमेंट वगैरे कशा कशा आल्या असतील?
त्याच्यावर कमेंट छान आल्या, त्याला रिस्पॉन्स पण चांगला मिळाला. मग त्याच्यानंतर एकदा हे केलं, ते सुरूच केले मग मी व्हिडिओ टाकायला.
अच्छा अच्छा अच्छा.
तू ज्या वेळेसला तुझा यूट्यूब चॅनल सुरू केला होतास त्यावेळेसला तुला तुझ्या मित्रमंडळींकडनं किंवा घरच्यांकडनं रिस्पॉन्स कसा होता?
चांगला होता रिस्पॉन्स, चांगला होता सगळ्यांकडूनच.
म्हणजे असं कोणी काय अशी वेगळी मदत वगैरे केली होती काय, कसं काय वगैरे?
नाही, मदत अशी काही नाही. फक्त माझ्या मुलांनी सगळं हे केलं. व्हिडिओ फक्त मी बनवायचं काम केलं, बाकी सगळं त्यानंच सांभाळलं.
बर बर. आता मला तुझ्याकडनं हे जाणून घ्यायचं आहे की तुम्ही ज्या वेळेसला तुमचा यूट्यूब चॅनलवरचे जे व्हिडिओ होते, हे व्हिडिओ करतानाची तुमची तयारी कशी असायची नेमकी?
तयारी म्हणजे आता आम्ही त्यावेळेला जवळजवळ रोज एक व्हिडिओ टाकायची. त्याच्यामुळं कसं सकाळपासूनच तयारी असायची आपल्याला, आता ही भाजी करायची आहे, मग ही सगळी तयारी करून ठेवा, चिरून ठेवा, हे करा, असं सगळी तयारी असायची.
म्हणजे तसं बोलायचं झालं तर समजा एखादी आता आत्ता तुझ्या मनामध्ये आलं, समजा आत्ता आपण जसं बोलतोय, आत्ता जर तुझ्या मनात आलं की बाबा एखादा रेसिपीचा व्हिडिओ बनवायचा आहे, तर ती रेसिपी समजा कुठलीही असेल, मग ते व्हेजमध्ये असू दे, नॉनव्हेजमध्ये असू दे किंवा स्वीट्समध्ये तू काहीतरी बनवणार आहेस, तर आत्ताच्या घडीला जर तू विचार केला हे आत्ता मला बनवायचं आहे, तर त्याला तुला किती वेळ लागू शकतो नेमका?
अर्धा एक तास जरा साहित्य सगळं आपलं जमवाजमव करण्यासाठी अर्धा एक तास झाला जातो तसा.
Okay okay okay. आणि तू ज्या वेळेसला तुझा हा रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ बनवायचीस, त्यानंतर हे टोटल शूटिंग करण्यासाठी आणि त्याचं एडिटिंग करण्यासाठी असा किती वेळ जात होता?
त्याला बराच वेळ जायचा, पण ते सगळं आता तू सांभाळतोस त्याच्यामुळे तुला माहिती आहेच किती वेळ जातो ते.
<laughs> बरोबर बरोबर. बर. हा आता प्रश्न बुमरँग होऊन माझ्याकडे आलेला आहे, त्यामुळे त्याचं उत्तर मी तुम्हाला स्पष्टपणे देतो. कसं होतं माहिती आहे का, त्या काळामध्ये आम्ही कसं करायचो, आमच्याकडे त्यावेळेसला काही असं भारीतला कॅमेरा किंवा भारीतली लाइटिंग वगैरे असं काही नव्हतं. त्यावेळेसला स्पेसिफिकली आम्ही माझा स्वतःचा एखादा मोबाईल किंवा आईचा मोबाईल, दोघांपैकी कुठल्या मोबाईलमध्ये शूटिंग करताना ब्राईटनेस जास्त दिसायची, आम्ही तो मोबाईल यूज करायचो. मग त्यानंतर आईला पहिल्यांदा विचारायचं की काय गं, तुझं झालं का सगळं काय? मग आदल्या दिवशी काय असेल ते बाबा आला लसणाची पेस्ट असेल किंवा इतरत्र गोष्टी असतील, आई सगळं बनवून ठेवायची. मग दुसऱ्या दिवशी सकाळी बाबा आमचं सगळं आवरून वगैरे झालं, घरातली कामं आवरली की त्यानंतर दुपारच्या वेळेस आई म्हणायची, हो बाबा आता मी तयारी करते, तुम्ही तुमची तुमची तयारी करून ठेवा. लिटरली तुम्हाला सांगतो, ज्या वेळेसला आम्ही पहिला व्हिडिओ शूट केला होता, त्यावेळेसला आमच्याकडे साधा मोबाईलचा ट्रायपॉड देखील नव्हता, बरोबर ना?
हो, हो.
लिटरली मोबाईल हातामध्ये पकडून, जसं आता आम्ही असा मोबाईल हातामध्ये पकडला आणि आई समोर काहीतरी तिची रेसिपी बनवते, हा टोटल आमच्या समोर पिक्चर होता. बरं, आता हे एवढं केल्यानंतर चला मोबाईलमध्ये तर शूटिंग झाली, वन स्टॉक मध्ये शूटिंग झाली असं पण नाही की बाबा आम्ही कट कट करून वगैरे केलंय, वन स्टॉक मध्ये सगळी शूटिंग झाली. आता ही शूटिंग झाल्यानंतर सगळ्यात मोठं डोक्यामध्ये खुरापतीचं गोष्ट म्हणजे व्हिडिओची एडिटिंग कशी करायची.
एडिटिंग. हं.
तेवढ्यासाठी म्हणून बाबा आमच्या इथल्या इंटरनेटवाल्या दादाच्या मागे लागून घरामध्ये लॅन केबल बसवून घेतली, वायफाय बसवून घेतला. त्यानंतर 2 ते 3 दिवस जवळजवळ माझे फक्त ते एडिटिंग कशी करायची हे शिकण्यामध्ये गेले. त्यानंतर मग एक पहिला व्हिडिओ आपण अपडेट केला, नाही का? मग त्यानंतरच्या मग घडलेल्या पुढच्या गोष्टी. बरं आई, मला एक आता असं विचारायचं आहे, एक मी विशेष प्रश्न नावाचा एक मी मुद्दा घेतोय, ज्यामध्ये मला तुला हे विचारायचं आहे की तुझ्या युट्यूब चॅनलवरचा असा कुठला व्हिडिओ आहे की ज्या व्हिडिओमध्ये तुला सगळ्यात जास्त यश भेटलं?
वजडीचा व्हिडिओ आहे. वजडी हां, नॉनव्हेजमध्ये वजडी.
म्हणजे मटणाची वजडी. Okay okay.
हं. वजडीचा व्हिडिओ आहे. तो खूप व्हायरल झाला आणि त्याच्यानंतरच मग सुरुवात चांगली झाली.
अच्छा अच्छा अच्छा. मला एक चालू चालू मध्ये, जसं आता आपला podcast चालू आहे, एक तुला मला 2 मिनिटामध्ये सांगता येईल की मटणाची वजडी म्हणजे नेमकं काय आणि ती कशी बनवतात, एक थोडक्यामध्ये?
मटणाची वजडी म्हणजे जे बकऱ्याच्या पोटातलं आतमधलं आतडी किंवा त्याचा कोतळा हे असं फुफ्फुस असतं, त्याच्यामध्ये चरबी असती. हे प्रकार सगळे करून ते एकत्र देतात आपल्याला, त्यालाच वजडी म्हणतात.
Okay okay. आणि ती बनवताना म्हणजे कसं असं शिजवून वगैरे बनवतात की कसं बनवतात काय?
हो, हो, हो. तिला आणायची, गरम पाण्याने धुवायची, गरम पाण्यात थोडासा चुना टाकून त्याच्यामध्ये भिजायला ठेवायची थोडा वेळ, जेणेकरून ती पांढरी सफेद स्वच्छ होती आणि त्याच्यानंतर मग आपल्याला 2-3 चांगल्या पाण्यातून धुवून मग करायची असते ती.
Okay okay okay. आणखी एक माझा प्रश्न आहे रेसिपीबद्दलचा. आता हा प्रश्न थोडक्यात बोलायचा तर हा दुसऱ्या माणसांनी विचारायला पाहिजे, पण मी म्हणून विचारतो. एखादी नवीन रेसिपी तुला ज्या वेळेसला बनवायची असते आणि युट्यूबवरती प्रदर्शित करायची असते, तर ती रेसिपी बनवण्याआधी तू घरच्यांवर असं काही प्रयोग वगैरे करतेस का की बाबा नाही का तुझ्यासाठी ती रेसिपी नवीन आहे आणि बाबा ते चव कशी लागते कशी नाही, ह्याचे प्रयोग घेणारे कोणी?
<laughs> नाही, नाही तसं नाही, नाही. असा आतापर्यंत काही प्रयोग केलाच नाही. कारण जे मी लहानपणापासून बघत आले किंवा जे अशा आयडिया आल्या त्याच मी केल्या, की अगोदर करून बघा, खाऊन बघा, नंतर आपण व्हिडिओ टाकू, असा एकही व्हिडिओ केला नाही.
Okay okay. आत्तापर्यंत जसं तू मला बोललीस की आपलं मध्यंतरी बोलणं झालं होतं की तुझ्या युट्यूब चॅनलवरती आत्तापर्यंत 150हून जास्त व्हिडिओज किंवा रेसिपीज झालेल्या आहेत, बरोबर?
झालेले आहेत.
तर आत्तापर्यंत एखादी कुठली तरी गोष्ट तुझ्याकडनं राहून गेली असेल आणि तुझे जे फॉलोअर्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, त्यांच्याकडनं तुला असा कुठला कमेंट आलेली आहे की बाबा तू एक नवीन कुठला तरी पदार्थ बनव?
हो, हो. आलेले आहेत तशा कमेंट. डिंकाचे लाडू दाखवा किंवा अजून काहीतरी मटणाचे प्रकार, ह्याचे नॉनव्हेजचेच प्रकार वगैरे काही काही कमेंट दिलेले आहेत. ते आता बघू, याच्या पुढं मी प्रयत्न करीन.
Okay okay okay. मी एक वेगळा एक फोल्डर घेतो ज्यामध्ये आव्हान आणि यश असं एक लिहिलेलं असतं. जसं आता आपण सगळेजण बघतोय की युट्यूब चॅनल हे थोडक्यात स्पर्धात्मक झालेलं आहे की बाबा यामध्ये नवीन नवीन बरेचसे आपले स्पर्धक आलेले आहेत.
हो. हं.
तर त्यांच्यासोबत राहून आपल्याला ज्यावेळेसला कुठेतरी यश भेटतं आणि जे कोणी लोक मागे राहतात, तर यांच्यासाठी तू काय सल्ला देशील नेमका?
मागे राहणाऱ्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे, की चांगल्या कमेंट करून, "हां, छान तुम्ही बनवता, अजून बनवा" वगैरे असं. आणि पुढे जे गेलेले आहेत त्यांच्याशी स्पर्धा करायची नाही आपण. हे माझं मत आहे.
बरं, बरं. आई, एक महत्त्वाचा मुद्दा, तुझं चॅनेल आता मॉनिटाईज झालं ना गं?
हो.
बरं. चॅनेल सुरू सुरू केल्यापासून ते तुझं चॅनेल मॉनिटाईज होईस्तोपर्यंत किती दिवस लागले होते?
मी 2020ला चॅनल चालू केला.
हं.
आणि 3 आठवड्यामध्येच माझा चॅनल मॉनिटाईज झाला.
Okay, okay. मग एक मी असं नाही की बाबा माझ्यासाठी म्हणून विचारतोय, मी दर्शकांसाठी हे विचारतोय की तुम्ही त्यावेळेसला तुमचा चॅनल मॉनिटाईज व्हावा म्हणून एखाद्या थर्ड पार्टीला काही पैसे वगैरे दिले होते किंवा बाबा कुठलं ऍप्लिकेशन वगैरे वापरलं होतं का?
हं. काहीच नाही. काही केलं नाही. जे व्हिडिओ टाकले, जसेच चालू झाले व्हिडिओ टाकायला, तसे आपले व्ह्यूज वाढले, सबस्क्रायबर वाढले. आम्ही काही असला प्रकार केला नाही. आपोआप चॅनल मॉनिटाईज झालं.
छान, छान, छान. YouTubeच्या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मिळालेला एखादा मोठा आनंदाचा क्षण म्हणजे तो कुठला होता नेमका?
चॅनल मॉनिटाईज झालं तो दिवस.
बरं, चॅनल मॉनिटाईज झालं तो दिवस तर मला मान्य आहे, बट तुमचा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर जे आपण म्हणतो ना पैसा, तर तो पैसा तुमच्या घरी नेमका आला कधी?
हं. हं. हो. आला जो 1-2 महिन्यातच आला.
2 महिन्यानंतर.
2 महिन्यांनी पहिलं पेमेंट आलं.
म्हणजे चॅनल चालू झालं त्यानंतर तीन आठवड्यामध्ये तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला आणि त्याच्या 2 महिन्यानंतर किंवा सुरू ते 2 महिन्यानंतर.
2 मॉनिटाईज झाला. हां. हो. सुरू ते 2 महिन्यानंतर पहिला पेमेंट आला.
Okay, okay, okay. आता मी जरासं सगळ्या गोष्टी बाजूला ठेवतो. मला थोडंसं आहे ना एक तुझ्या वैयक्तिक गोष्टींबद्दल ऐकायचं आहे. म्हणजे जसं आपण थोड्या वेळाआधी बोललो होतो किंवा मला माझी एक अशी इच्छा आहे की बाबा माझ्या podcast मध्ये येऊन गप्पा मारणाऱ्या माणसाचं मला संपूर्ण ऐकायचं आहे, तो लहानाचा मोठा कसा झाला.
हं.
तर मला तुझा एखादा असा एक लहानपणीचा एखादा गमतीचा किस्सा सांग की आता जसा उदाहरणार्थ, ठीक आहे, आम्ही लहानाचे मोठे पुण्यामध्ये झालो, तुझं बालपण हे संपूर्ण कोल्हापूरमध्ये उत्तूर गावामध्ये झालेलं आहे, बरोबर?
हो.
तर आम्हाला ऑब्व्हियसली सगळ्यांना माहिती की बाबा तू गावामध्ये वाढलेली आहेस, त्यातल्या त्यात तुमचं शेत देखील आहे. तर मला एखादा असा किस्सा सांग की बाबा जो किस्सा ऐकायला ना आम्हाला सगळ्यांना भारी वाटेल.
हां. तो किस्सा म्हणजे आम्ही 6 भावंडं. माझे आई-वडील आणि सगळी भावंडं गावात राहायची आणि आजी, आजोबा आणि मी, आम्ही तिघेजणं शेतात राहायचो.
बर, बर.
मग सकाळी 10 वाजता शाळेत जायचं, संध्याकाळी 5 वाजता शाळेतून यायचं. संध्याकाळी 5 म्हणजे 5:30-6 वाजायचे घरात यायला, म्हणजे शेतात जायला मला चालत. मी काय आई-वडिलांकडे थांबत नव्हते. मी सरळ शेतात जायची.
तर माझ्या आजोबांना असं वाटायचं, माझी पोर आता येईल भोक्याहून, हिच्यासाठी आता काहीतरी करायला पाहिजे. म्हणून आजी शेतात असायची काम करत, तरी हे भात करून ठेवायचे. आणि एकदा अशी गंमत झाली की आमटी करण्यासाठी म्हणून त्यांनी मिरचीचं बी शिजायला टाकलं. मिरचीचं बी आणि तुरीची डाळ सेमच दिसते. मिरचीचं बी शिजायला टाकलं. मी शाळेतून आले, अंधार पडला. मला म्हणाले, पोरी हे बघ डाळ किती वेळ झालं शिजायला ठेवलेली आहे, ते शिजतच नाही. मग ती बाहेर आणून बघितली तर ते मिरचीचं बी होतं. म्हटलं, बाबा ही मिरचीचं बी आहे, म्हटलं हे कशाला टाकलं शिजायला तू? तर म्हटले, मला वाटलं डाळच आहे आणि तुला भूक लागलेली असेल, आमटी आणि भात खाशील म्हणून ते मिरचीचे बी शिजायला टाकलं होतं.
बर.
असे आजोबा माझे होते, मायाळू.
आणि त्यानंतर मग काय केलं? मग फेकून दिली?
काय नाही, मग ते आजी रानातून यायच्या अगोदर आम्ही फेकून दिलं आणि डाळ शिजायला ठेवली. <laughs>
<laughs> तसं बघायला गेलं ना, मला देखील लहानपणापासून बरं का, मला लहानपणापासून आमच्या आईकडनं गावाकडचे असे बरेचसे किस्से ऐकायला भेटले. जसं गावाकडची भूताटकी म्हणा किंवा गावाकडं कुणाचं काय वगैरे ऍक्सिडेंट झाला असेल किंवा काही सुद्धा बऱ्याचशा गोष्टी. तसं म्हणजे काय माहितीये का, आमचं लहानपण म्हणजे ना एक आई आणि बाबा. ऑब्व्हियसली आता मी आणि माझा मोठा भाऊ आम्ही दोघे जण पुण्यातच लहानाचे मोठे झालो. माझे आई बाबा जे आहेत हे कोल्हापूरचे, बाबांच्या नोकरीमुळे म्हणून आम्ही पुण्यामध्ये राहायला म्हणून आलो होतो, बरोबर. तर त्यातल्या त्यात आम्हाला यांच्याकडून जुने जुने इतके छान छान किस्से ऐकायला भेटायचे ना, खरं सांगायचं म्हणजे ना एक प्रकारचं आमच्यासाठी, आत्ताच्या मुलांचं वेगळं, पण आमच्या काळामध्ये आमच्यासाठी म्हणून एक आमचं एक स्वतःचं कॉमिक बुक म्हणजे हे आमचे आई बाबा होते. यांच्याकडनं आम्हाला बऱ्याचशा गोष्टी नवीन नवीन ऐकायला भेटायच्या. ज्या वेळेसला आमची आई, खास करून ज्या वेळेसला आमची आई गावातली एखादी भूताटकीची एखादी गोष्ट सांगायची, त्यावेळेसला ना पहिलं म्हणजे एखादी उशी किंवा लोड जवळ घ्यायचं, असं फक्त आहे ना ऐकत बसायचं आई काय म्हणते. आणि ज्या ज्या वेळेसला आई स्टोऱ्या सांगायची ना त्यावेळेसला लिटरली हातावरती गूजबंप यायचे. आई, एखादा किस्सा भूताटकीचा वगैरे?
<laughs> खूप ते भयानक किस्से आहेत सगळे. आपण कधीतरी परत हे निवांत बोलू.
परत परत निवांत नंतर नंतर म्हणजे आपल्या podcast ला थोडक्यात बोलायचं असं की बाबा माझ्या podcast साठी हा एक माणूस कन्फर्म झाला म्हणायचा, नाही का?
<laughs> खूप <laughs> नंतर बोलू.
ओके. तर आई, मला आता सांग की तुझ्या या युट्यूब चॅनलच्या प्रवासामध्ये तुझे भविष्यामध्ये प्लॅनिंग काय काय आहेत? की लाईक जसं काही लोक म्हणतात की बाबा मला हा या चॅनलवरून मला TV show करायचे आहेत किंवा मला एखादं पुस्तक लिहायचंय किंवा त्या व्यतिरिक्त इतर इतर गोष्टी, तर तुझं काय मत आहे नेमकं, तुला काय करायचंय?
तसं तरी काही विचार नाहीये माझा, पण चांगल्या चांगल्या नवीन रेसिपी देईन आणि कोण जर आलं आपल्याकडं की हां मी पण एक रेसिपी करून दाखवीन किंवा तुम्ही पण माझ्याकडे या आणि करून दाखवा, असं केलं तर करेन तसं.
चालेल चालेल चालेल. आणखी एक मला प्रश्न विचारायचा आहे.
जर समजा आपल्या या कोल्हापूर भागामध्ये, आता जसं आपण आधी पुण्यामध्ये राहिलो, नुकतंच आपण कोल्हापूरला राहायला आलोय, बरोबर? तर जर समजा ह्या भागामध्ये एखादी marathi रेसिपी करणारी एखादी मुलगी असेल किंवा कोणी काकू वगैरे असेल आणि त्यांनी जर आपल्याला अप्रोच केला आणि जर समजा त्यांनी तुला विचारलं की असं असं आहे, माझा पण युट्यूब चॅनल आहे आणि आपण कोलॅबोरेशनमध्ये करायचं का, असा जर प्रश्न विचारला तर तुझं त्यावेळेसला काय मत असेल?
चालेल तसं.
म्हणजे लाईक त्यांनी आपल्याकडे यावं, आपण.
हो, आपण त्यांच्याकडे जावं, दाखवावं एकमेकीला.
Okay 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 okay
सहकार्य करायचं एकमेकांना.
okay. आत्तापर्यंत असं कधी झालंय की तुझा ऑब्व्हियसली आता तुझा एवढा मोठा युट्यूब चॅनल आहे, आत्तापर्यंत असं कधी झालंय की तू एखाद्या हॉटेलला जेवायला गेली आहेस, तिथे कोणीतरी तुझा सबस्क्रायबर आलाय, त्यांनी समोरून असं विचारलंय, असं कधी झालंय?
हो, हो, हो. हो, झालंय तसं. आम्ही गेलो होतो एकदा, तर त्यांनी पाठीमागून मला आवाज दिला, "ओ, ओ, तुम्ही यूट्यूबर ना?" म्हटलं, "हो, हो." तर मग तिने मला हात वगैरे मिळवला आणि सांगितलं, "मी तुमचे सगळे व्हिडिओ बघते, छान आहेत व्हिडिओ." एवढं सांगितलं.
अच्छा अच्छा. म्हणजे हे असं कधी म्हणजे पुण्यामध्ये कुठं झालं होतं की इथे?
हो, पुण्यामध्येच झालं होतं.
अच्छा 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 अच्छा. तुमचा आत्तापर्यंत जो प्रवास आहे, जसं की तुम्ही 2022 साली सुरुवात केली होती, तो ओके, 2020 साली तुम्ही सुरुवात केली होती, त्यानंतर आपण इथपर्यंत पोहोचलो, बरोबर?
20ला. हो.
तर मला आता हे विचारायचं की यातनं जसे तुमचे फॉलोअर्स आहेत त्यातून त्या एखाद्या फॉलोअरचं तुम्हाला नाव आठवतंय किंवा एखाद्या फॉलोअरने तुम्हाला असं चांगला मेसेज पाठवलाय, असं तुम्हाला कुठला किस्सा आठवतो?
हो, प्रवीण चव्हाण म्हणून ते दुबईला असतात ते जॉबसाठी, पण ते आमच्या गावाजवळचेच आहेत इथले.
बर बर.
तर ते नेहमी व्हिडिओ सुटला म्हटलं की ते अगदी कमेंट टाकायची, "ताई पहिला पहिला मी पाहिला व्हिडिओ," असं म्हणून इतक्या छान कमेंट द्यायचे ना, कमेंट पण खूप छान टाकायचे. पण ते व्हिडिओ बंद केल्यानंतर पण सारख्या कमेंट करत होते ते, का बंद केला असं.
ओके ओके ओके. हां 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 हां. म्हणजे थोडक्यात बोलायचं असं की तुम्ही जर भविष्यामध्ये कधी तुमचे व्हिडिओज पुन्हा सुरू करणार असाल तर त्यावेळेसला नक्कीच तुमचा फॉलोअर बेस पहिल्यापासून उभा असेल, बरोबर?
हो, हो, हो.
Okay okay okay. आता आई, मी थोडेसे आहेत ना एक हलके फुलके प्रश्न विचारतो. हलके फुलके प्रश्न म्हणजे उदाहरणार्थ तुझा आवडता खाद्यपदार्थ कुठला?
Non veg.
नॉनव्हेजमध्ये कुठला खास करून?
मटण.
बर. आणि मटणामध्ये खास करून कुठला?
काय सुकं मटण, रस्सा, पांढरा रस्सा असे.
अच्छा अच्छा. म्हणजे ते सगळे व्हिडिओ आता मी गेले कित्येक दिवस झाले तुझा चॅनल बघतोय, मी त्यामध्ये देखील बघितलेलं आहे की बाबा तू त्यामध्ये स्पेशली पहिले तू तेच व्हिडिओज अपलोड केलेले आहेत नाही का?
हो, हो, हो. बघितले. हां. हां, कोल्हापुरी लोकं म्हटल्यावर नॉन-व्हेजच, दुसरं काय.
Okay okay okay. आणखी एक माझा प्रश्न असा आहे, तुझं आवडतं एखादं मला गाणं सांग किंवा त्या गाण्याचं नाव सांग की जे गाणं तू तुझी रेसिपी बनवत असताना देखील गुणगुणतेस किंवा इतरत्र वेळेसला तुझ्या मनामध्ये असतं.
तसं काय आता गाणी तर खूप आहेत, पण असा आठवत नाही आता.
Okay okay. पण सारेगमचं ते टेप रेकॉर्डर जवळ ठेवण्याची सवय आहे मात्र.
हां, तसं गाण्यांच्या भेंड्या वगैरे लावायला खूप आवडतात. गाण्यांच्या भेंड्या वगैरे खेळते, पण
Okay, okay. मला एक आणखी प्रश्न विचारायचा आहे. आता ठीक आहे, आपण रेसिपीचा यूट्यूब चॅनल ठेवला बाजूला.
हं.
त्या व्यतिरिक्त आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यात असं कुठली गोष्ट घडली आहे का, की बाबा नॉर्मली आपण घरी जेवायला बसलोय आणि अचानकपणे पाहुणे आले आणि पुन्हा एकदा जर स्वयंपाक करायचा झाला, तर त्यावेळेसला असा कधी गोंधळ उडालाय का?
नाही, तसा गोंधळ उडालेला नाही, पण तसा प्रसंग येत नाही कधी. कारण आपण जेवायला बसलो आणि 1-2 पाहुणे आले, तरी त्याच्यातून भागून जातं.
Okay, okay.
एवढा माझा स्वयंपाक असतो.
अच्छा, म्हणजे एक्स्ट्रामध्ये आपण बनवूनच ठेवतो.
त्याच्यामुळे ते एक्स्ट्रामध्ये असतो. त्याच्यामुळे असा कधी प्रॉब्लेम आला नाही.
Okay, okay, okay. Okay, okay. मला आता एक वैयक्तिकरित्या तुझ्याकडनं एक जर समजा आता नवीन पिढी आहे, जसं मगाशी आपलं बोलणं झालं की नवीन कोणतरी आपल्याकडे येतंय किंवा बाबा काहीतरी करू म्हणतंय, तर अशा नवीन पिढीला तू एक तुझ्याकडनं सल्ला काय देशील?
नवीन पिढीला म्हणजे सुरुवातीला तुम्ही आपले साधे-साधे पदार्थ बनवायला चालू करा. हे आता YouTube हे माध्यम आहेच आता. ते बघून-बघून आता मुली वगैरे खूप छान-छान बनवतात सगळं.
हं. Okay, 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 okay. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता इथून पुढं जेव्हा कधी तू तुझे नवीन व्हिडिओज वगैरे बनवणार असशील, त्यावेळेसला तू वेगळं काही हटके करायच्या प्लॅनिंगमध्ये आहेस का?
बघू आता कसे डोक्यात काय-काय आयडिया येतील तशा करेन चालू.
Okay, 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 okay. चला ठीक आहे. आपण आज बऱ्यापैकी निवांत भरपूर गप्पा मारल्या नाही का?
गप्पा मारल्या हो.
ओके. सगळ्यात शेवटी म्हणजे धन्यवाद आमच्या चॅनलला आल्याबद्दल.
नमस्कार.
आणि मंडळी, ही होती माझी आई. हा आपल्या podcast यूट्यूब चॅनलचा पहिला व्हिडिओ होता. मी मुद्दामूनच माझ्या आईला सांगून ठेवलं होतं की आई, पहिला व्हिडिओ मी तुझा घेईन, त्यानंतर आपण सगळ्यांचे व्हिडिओ घेऊ. कारण काय माहिती आहे का, ऑब्व्हियसली यार आता मुलगा म्हणल्यानंतर माझ्या मनामध्ये पहिली ती एक आवड असते की बाबा पहिलं हे आपल्या आईबाबांचं नाव, त्यानंतरच्या बाकी गोष्टी. सो मंडळी धन्यवाद, तुम्ही आज तुमचा मोबाईल उघडलात, मोबाईलमध्ये माझा यूट्यूब चॅनल सर्च केलात, त्यानंतर हा आपला व्हिडिओ बघितलात. मंडळी आशा करतो की तुमच्या सगळ्यांकडनं मला देखील असा चांगला प्रतिसाद भेटेल. त्याच व्यतिरिक्त तुमच्या सगळ्यांकडनं मला छान छान कमेंटचा पाऊस पडेल. तर मंडळी एवढं बोलून मी आपला आजचा हा podcast इथेच थांबवतो. धन्यवाद.